सावंतवाडी तालुक्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असून लहान थोर नागरिक गौरी गणपती सणाच्या तयारीमध्ये पूर्णपणे मग्न आहेत. यावर्षी तालुक्यात तब्बल अठरा हजार एकशे बेचाळीस घरगुती आणि दहा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंगलमूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहेत. सत्तावीस ऑगस्टला श्री गणेश मूर्तीची स्थापना होणार असल्यानं मूर्तिशाळा बाजारपेठांमध्ये गणेश भक्तांची लगबग वाढली आहे. सावंतवाडी शहरात सार्वजनिक सात आणि तालुक्यात घरगुती दहा हजार पाचशे गणपतींची स्थापना होणार आहे. तर बांदा येथे सात हजार सहाशे बेचाळीस घरगुती आणि तीन सार्वजनिक गणपती विराजमान होतील. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी घरोघरी जय्यत तयारी करण्यात आली आहे. घरांची रंगरंगोटी केली असून विद्युत रोषणाईनं घरं उधळून निघाली आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले आहेत. घरगुती गणपती दीड, पाच, सात, नऊ किंवा अकरा दिवसांसाठी विराजमान होणार असून सार्वजनिक गणपती अकरा, सतरा, एकोणीस, एकवीस दिवसांसाठी विराजमान होणार आहेत. गणेश भक्त मोठ्या श्रद्धेनं श्रींची पूजा करणार असून गणेशोत्सव सण मोठा, महागाईचा नाही तोटा अशीच परिस्थिती आहे. राज्य महोत्सव म्हणून या वर्षीपासून गणेशोत्सव साजरा होत असताना प्रत्येक घरात आनंदी आणि उत्साही वातावरण पाहायला मिळत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.